नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, 1 सप्टेंबर म्हणजे आपला राष्ट्रीय पोषण अभियानाची सुरुवात आजच्या दिनी उद्घाटन केलं जाते. आपण म्हणाल की ताई आज रविवार आहे, परंतु आजचा पहिला दिवस आहे, त्याच्यामुळे मला असं वाटतं की पोषण अभियानावर आपल्याला डाटा एंट्री किंवा एंट्र्या कशा करायच्या आहेत, आपण काम प्रत्यक्षात करणार आहोतच, परंतु ते केलेलं काम आपलं प्रत्यक्षामध्ये ऑनलाईन कसं जाईल याच्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. त्याच्यामुळे आपण आवर्जून व्यवस्थित पहा आणि मी आपल्याला काम करा असं मुळीच म्हणत नाही. मला व्हिडिओच्या माध्यमातून फक्त तुम्हाला शिकवायचं असतं, दाखवायचं असतं, माझा एवढाच हेतू असतो. त्याच्यामुळे आपण पूर्ण व्यवस्थित बघा, ते बघितल्यावर तुमचं नक्कीच लक्षात येणार की आपण राष्ट्रीय पोषण अभियान सुरू आहे आणि त्याच्या अंतर्गत आपण कशा पद्धतीने एंट्री ज्या करू शकतो. अगदी सोपं आहे. बघा, जर तुमच्या शाळेचे फोन असतील तर त्याच्यामध्ये जर गुगल नसेल तर क्रोम हे ऑप्शन आहे, याच्यावर जाऊन देखील तुम्ही ते करू शकता. किंवा जर तुमच्याकडे गुगलचं ऑप्शन असेल तर बघा, हे गुगलचं असेल तर इथे जाऊन देखील तुम्ही करू शकता. पण आपल्या अंगणवाडीच्या बऱ्याचशा फोनमध्ये काही ऑप्शन अजून ओपन झाले नाहीत, त्याच्यामुळे क्रोममध्ये जाऊन देखील तुम्ही करू शकता. क्रोममध्ये ज्या पद्धतीने क्रोममध्ये त्याच पद्धतीने गुगलमध्ये जाऊन अशा दोन पद्धतीमध्ये दोन ठिकाणी जाऊन आपल्याला जे आपल्याला राष्ट्रीय पोषण अभियान 2024चा आहे, 1 सप्टेंबर तर 30 सप्टेंबरचं, तर त्याच्यातले आपल्याला कार्यक्रम आपल्या गावावाईज भरता येतील. तर बघा, आता मी पूर्ण अगदी एंट्री करण्यापासून आता मी गुगलवर जाते, अगदी पहिल्यापासून तुम्हाला दाखवते. ज्या माझ्या काही नवीन ताई असतील तर आपल्याला सर्चवर इथं क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर इथं आपल्याला पोषण अभियान हे नाव टाकून घ्यायचं आहे. बघा, आपण टाकायला लागलो का लगेच इथं खाली नाव हे येत असतं. बघा, जर तुम्ही पाहिलं इथं आलेलं आहे, त्याच्यावर मी डायरेक्ट क्लिक करणार. इथं क्लिक केल्यानंतर पहिल्याच नंबरचं जे आपल्याला इथं दिसत आहे, बघा तुम्ही बघू शकता, 1 नंबरची जी वेबसाईट आहे याच्यावरच आपल्याला इथं क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं आपलं पेज ओपन होईल आणि ह्या पद्धतीनं पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला इथं या तीन रेषा दिसत आहेत, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघा, या तीन रेषांवर क्लिक केलं तर तुम्हाला इथं डाटा एंट्री हे नाव दिसत आहे. बघा, डाटा एंट्री हे नाव दिसत आहे, तर आपण याच्यावर क्लिक करणार आहोत. याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर ह्या पद्धतीनं पेज ओपन होणार. अगदी इथं युजर नेम आणि पासवर्ड आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आपल्याला प्रत्येक तालुक्या कार्यालयामधून म्हणजे प्रकल्प कार्यालयामधून आपल्याला युजर नेम आणि पासवर्ड हा मिळणार आहे. त्याच्यामुळे आधी तुम्हाला युजर नेम टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर पासवर्ड टाकायचा आहे. युजर नेम आणि पासवर्ड हा दोघंही एकच आहेत, त्याच्यामुळे व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने डाटा एंट्रीला लॉग इन करताना आपल्याला युजर नेम आणि पासवर्ड टाकून घ्यायचा, तो दोघं एकच राहणार आहेत.
आणि त्याच्यानंतर रिमेंबर मी इथं आपल्याला खाली क्लिक करायचे आहे. बघा, हे बघा, इथं याच्या चौकोनमध्ये तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला खाली दिसत आहे लॉगिंग, त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि असं प्रश्नचिन्ह आलं का खाली ओकेवर तुम्हाला. आणि आता जर तुम्ही वर पाहिलं तर माझा सेव्ह झालेला आहे. तर मला फक्त आता क्लिक केलं म्हणजे पासवर्ड हा आणि युजर नेम हा येणार आहे. बघा, तुम्ही बघू शकता इथं ऑटोमॅटिक सेव्ह झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे आणि अगदी नेहमीच्याच प्रमाणे आपल्याला कुठल्याही प्रकारचं काही नाही, अगदी सेम प्रोसेस आहे. या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. काही फोनमध्ये अगदी चौकोन पद्धतीने दिसणार, काही फोनमध्ये ह्या पद्धतीने दिसणार. तर अगदी नेहमीप्रमाणे आपल्याला एक नंबरला आपल्याला आहे की आपल्याला जी सिलेक्ट थीम आहे तर त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा, या ॲरोला क्लिक केलं म्हणजे आपल्यासमोर थीम सगळ्या येतील आणि त्याच्यातली आपल्याला एक थीम निवडायची आहे. आता मी ग्रोथ मॉनिटरिंग, कारण आपण उद्यापासून, उद्या म्हणजे उद्या पोळ्याची सुट्टी आहे, परवापासून आपण वजन आणि उंची घेऊ, त्याच्यामुळे फक्त उदाहरण म्हणून तुम्हाला दाखवत आहे. बघा, तर ग्रोथ मॉनिटरिंग क्लिक करायचं. त्याच्यानंतर हे दोन आपल्याला वरचं हे आपलं डिपार्टमेंटचं नाव हे महिला महिला बालकल्याण. मग त्याच्यानंतर इथे बघा 2 नंबरच्या ऑप्शनला तर इथे तुम्हाला ब्लॉक आहे, तर ह्या ॲरोला तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ॲरोला क्लिक केलं का आपल्याला AWC, बघा खाली AWC हे करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर 2 नंबरचं ऑप्शन आहे आपलं सिलेक्ट AWC, तर या ॲरोला आपल्याला क्लिक करायचं आहे. ह्या ॲरोला क्लिक केलं का नंतर मग आपल्याला स्क्रोलिंग करून आपलं गाव कुठं आहे ते बघायचं. आता माझ्या तालुक्यामध्ये अगदी शेवटची अंगणवाडी माझी आहे. तुम्ही जर पाहिलं तर अगदी शेवटची वेळोदे 225 ही माझी शेवटची अंगणवाडी आहे. तर त्याच्यावर मी क्लिक करणार. बघा, 225 आलं. त्याच्यानंतर आपल्याला खालचं ऑप्शन आहे सिलेक्ट ॲक्टिव्हिटी. बघा, सिलेक्ट ॲक्टिव्हिटी याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा, याच्यावर क्लिक केलं, आता इथे ॲक्टिव्हिटी आलेली आहे. तर याच्यातलं मी तुम्हाला growth measurement verification by supervisor and CDPO or by any another, याच्यामध्ये खूप सारे दिलेले आहे. त्याच्यातलं आपण कुठलं आपण घेतलेलं आहे त्याच्यावर आपण क्लिक करायचं आहे. मग त्याच्यामध्ये 4 प्रकारचे 5 प्रकारचे कार्यक्रम आहेत. बघा, इथं हे आपण जे ग्रोथ मॅनेजमेंट जे वजन उंची घेतलेले आहे त्याचं सुपरवायझर आणि CDPO यांनी त्याचं व्हेरिफिकेशन केलेलं आहे का, हा पहिला कार्यक्रम आहे. त्याच्यानंतर ग्रोथ मॉनिटरिंग प्रमोशन म्हणजे आपल्याला वजन उंची घेण्याचं प्रमोशन किंवा त्याचं महत्त्व आपल्याला लोकांना सांगायचा हा कार्यक्रम घेतला का. त्याच्यानंतर तिसरा आहे स्वस्थ बालक स्पर्धा, मग त्याच्यामध्ये सॅम मॅमचे बालक निवडले का, 3 नंबरचा कार्यक्रम आहे. त्याच्यानंतर urban slum base growth measurement drive, स्वस्थ बालक स्पर्धा, सॅम मॅम स्क्रीनिंग म्हणजे अर्बन स्लम म्हणजे जे झोपडपट्टे एरियातले बालकांचे वजन उंची घेतल्यानंतर त्याच्यातले आपण स्पर्धा आयोजित केल्यानंतर त्याच्यात सॅम बॅम बालके निघाली का, ते त्याची निवड केली का, हे आपल्याला करायचं. त्याच्यानंतर tribal area base growth measurement म्हणजे ट्रायबल जो एरिया आदिवासी जो एरिया असतो तर त्याच्यातल्या देखील स्पर्धा आयोजित करून तुम्ही सॅम बालकांची निवड केली का, स्क्रीनिंगचा अर्थ ते निवड झाली का, तिथं त्यांचं त्या पद्धतीने मेजरमेंट केलं गेलं का, असं हे अशा पद्धतीने जर आपण पाहिलं तर आपल्याला इथं 4 आहे, तर याच्यातला आपला कुठला आहे तर त्याच्यावर तुम्हाला एकावर क्लिक करायचं आहे किंवा ऑदर जर घेतलं असेल तर ऑदरवर क्लिक करायचं आहे. आता मी ऑदरवर क्लिक करणार कारण की मी वजन आणि उंची घेतल्याचा कार्यक्रम दाखवणार आहे, त्याच्यामुळे खालचं जे ऑप्शन आहे शेवटचं त्याच्यावर मी क्लिक करणार. याच्यातला कुठलाच कार्यक्रम अजून झालेल्या महिन्याची सुरुवात आहे. आणि त्याच्यानंतर जर तुम्ही खाली आला तर बघा तुम्ही बघू शकता तर इथं दिनांक डेट आहे बघा. आता आजच्या डेटला जर केलं तर आजच्या डेट 1 तारीखच येईल आणि त्याच्यानंतर सेट खाली जे ऑप्शन आहे तर सेटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर परत टू डेट आलं की त्याच्यावर देखील क्लिक करून अशाच पद्धतीने सेम पद्धतीने करायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही खाली आलात की याच्यामध्ये मेल म्हणजे पुरुष या कार्यक्रमाला याच्यासाठी किती उपस्थित होते, एक उदाहरण म्हणून आजचा व्हिडिओ आहे त्याच्यामुळे मी हे आकडे अंदाजे टाकत आहे. त्याच्यानंतरची जी एंट्री होईल त्याला मी तुम्हाला नक्कीच दाखवणार. हे तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून बघा इथं आता इकडच्या बाजूला फिमेल म्हणजे इथं स्त्रिया टाकायच्या आहेत आणि इकडे मेल इथं पुरुष टाकायचे आहेत आणि इथं चिल्ड्रन इथे मुलं टाकायचे आहेत मुले, आणि त्याच्यानंतर इकडे तुम्हाला मुली टाकायच्या आहेत. बघा अशा पद्धतीने आता मी हे इकडे मुली टाकणार मी. आणि त्याच्यानंतर आपण खालचा एक ऑप्शन आहे अडल्ट्स अँड गर्ल, म्हणजे आता किशोरवयीन मुलींचा कॉलम हा वेगळा आलेला आहे, तर तिच्या इथं क्लिक केलं का तिथे देखील आपल्याला जेवढ्या हजर असतील तेवढ्या आता मी 2 म्हणजे हे सगळे आकडे मी तुम्हाला एक दाखवण्याच्यासाठी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कशा पद्धतीने दाखवता येईल याच्यासाठी करत आहे त्याच्यामुळे. आणि त्याच्यानंतर सगळं झाल्यानंतर बघा आपलं सगळं टाकलं गेलं. आता हे सगळं टाकून झाल्यानंतर आपल्याला इथे आता जर तुम्ही इथं क्लिक केलं तर इथे आपल्याला जो कार्यक्रमाचा फोटो घेतलेला आहे तो आपल्याला अपलोड करायचा आहे. बघा आता याच्यावर त्याच्यासाठी आपण याच्यावर क्लिक करणार आहोत. याच्यावर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने तुमच्यासमोर पेज ओपन होणार. जर तुम्ही व्हॉट्सअपला तुमचे वरच फोटो काढून टाकले असतील तर ते अशा पद्धतीने वर येतात आणि जर तसे आले नाही तर तुम्हाला इकडं परत एक ऑप्शन आहे अल्बम, त्याच्यावर देखील तुम्ही क्लिक करू शकता. बघा अल्बमवर देखील तुम्ही क्लिक करून तुम्हाला तुमचे कुठले फोटो कुठल्या याच्यामध्ये आहेत. मग आता इथे जर तुम्ही पाहिलं तर इथे कॅमेरा आहे, इथं स्क्रीनशॉट आहेत तर आणि इथे आपल्याला दोन याच्यामधला आपण करू शकतो. तर अशा पद्धतीने आता मी फोटोजवर क्लिक करते आणि फोटोजवर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने याच्यामध्ये येतात. आणि आता ही शाळेच्या फोनची प्रोसेस आहे, अजून दुसऱ्या फोनला वेगळं येणार, शाळेच्या फोनला वेगळं येणार. तर आता तुम्हाला शाळेच्याच फोनवर आपण काम करून सांगून देते. आणि जर तुमचे इथं फोटो नसतील तर तुम्हाला ह्या 3 डॉटला क्लिक करायचं आहे. 3 डॉटला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर पहिल्या नंबरचं जे ऑप्शन येईल बघा पहिल्या नंबरचा जो ऑप्शन येईल, समजा इथं वर फोटो नाही तुमचा, तर पहिल्या नंबरला ऑप्शनला क्लिक करून तुमच्यासमोर मग आपले ह्या पद्धतीने तुम्ही गॅलरी येणार बघा, गॅलरी येणार आणि गॅलरी आल्यानंतर मग तुम्ही गॅलरीत जाऊन तुमचा फोटो नेमका कुठं आहे ते देखील तुम्ही बघू शकता. मग इथे देखील खूप सारे ऑप्शन असतात. मग इथे जर म्हटलं तुम्ही तर इथं कॅमेरा आहे, हे व्हॉट्सअपचे फोटो येतील, इथं तुमचे स्क्रीनशॉट तुम्ही काढलेले असतील ते येतील. म्हणजे तुमच्या याच्यामध्ये जे जे असेल ते बघून घ्यायचं, तुम्ही कुठून फोटो टाकलेत, मग तुम्ही व्हॉट्सअपने टाकलेत का, तुम्ही स्वतः काढलेत का, अशा पद्धतीनं येणार. आणि जे दुसरे फोन आहेत तर त्याच्यामध्ये कॅमेऱ्याने डायरेक्ट फोटो देखील घेता येणार आहे, पण शाळेच्या फोनला ती सुविधा नाही, त्याच्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे. तर बघा याच्यावर मी आता त्या फोल्डरवर क्लिक केलेलं आहे 1 नंबरचं आणि त्याच्यातला मी आता फोटो घेणार आहे. तर बघा मी 1 नंबरचा जो फोटो आहे त्यालाच मी आता 2 नंबरचा जो दिसत आहे याच्यावर क्लिक करते आणि क्लिक केल्यानंतर जर तुम्ही पाहिलं, तुम्हाला वाटलं की इथं फोटो दिसत नाही, तर बघा फोटो हा दिसणार नाही. परंतु भगिनींनो एक लक्षात ठेवा, खाली जर अशा पद्धतीनं जर आलेला असेल तर हा फोटो अपलोड झालेला आहे, परंतु तो फोटो आपल्याला दिसत नाही, पण तो अपलोड झालेला आहे, एवढं लक्षात ठेवा. आणि त्याच्यानंतर सगळं झाल्यानंतर मग आपल्याला सगळ्यात खाली इथं सबमिट बटनवर क्लिक करायचं आहे आणि सबमिट बटनला क्लिक केल्यानंतर थोडं गोल फिरताना अशा पद्धतीने आपली सक्सेसफुली सबमिटेड असं आलं म्हणजे समजून घ्या तुमची जी एंट्री आहे ती सक्सेस झालेली आहे, सबमिट झालेली. अशा पद्धतीने भगिनींनो जे पोषण अभियान सुरू आहे तर पोषण अभियानातली डाटा एंट्री आपण अशा पद्धतीने करू शकतो. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पूर्ण डाटा एंट्री समजवण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये थीम पण खूप सारे आहेत, प्रोग्राम देखील खूप सारे आहेत, त्याच्यामुळे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगितलं. आणि याच्यानंतर देखील मी तुम्हाला अगदी सविस्तररित्या प्रत्येक थीम, प्रत्येक काय असणार हे देखील सांगणार, परंतु आजच्या व्हिडिओत हा खूप मोठा होईल आणि म्हणून आजच्या व्हिडिओ एवढंच. धन्यवाद.